Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयातील एक छान घटक पाहणार आहोत. छान या अर्थाने की तो सगळीकडे उपयोगाला येतो. अगदी तुमच्या घरात असणाऱ्या जागेचं जे काही माप आहे, त्याचा जो area आहे तो तुम्हाला काढता येतो. बघा, गणिताच्या संदर्भातली व्यावहारिक जगात लागणारी आजची महत्वाची गोष्ट आपण शिकणार आहोत. हा आपण या आज जो घटक पाहत आहोत क्षेत्रफळ, याचा दुसरा भाग पाहत आहोत. दुसरा गणितातला घटक आहे. आज आपण आयत आणि चौरस या दोघांचं जे काही क्षेत्रफळ आहे त्याची सुरुवातीला थोडी उजळणी करू आणि नंतर त्यातले पुढची उदाहरणं बघू. जर तुम्ही याच्या आधीचा भाग बघितला नसेल तर पहिला भाग अवश्य बघा, त्यातनं काही गोष्टी अगदी बेसिक पासून आपण लक्षात घेतल्या. ठीक आहे, तरी थोडीशी उजळणी करतो. मला एक सांगा, तुमच्या समोर आपण जर असं म्हटलं की हा आयत आहे, हे तुमच्या लक्षात येत आहे. ओके, ABCD ह्याला आपण नाव दिलं आणि आता असं म्हटलं की याच्या आतमध्ये जेवढी जागा व्यापलेली आहे त्याला काय म्हणता येईल त्या जागेला, तर आतमध्ये जेवढी जागा आहे तिला म्हणता येईल क्षेत्र. हे सगळं जे आहे ना, हे क्षेत्र, हे किती क्षेत्रफळ आहे हे शोधायचंय. आणि याचं सूत्र बघा, मी इकडे बाजूला लिहिलेलं आहे, लांबी गुणिले रुंदी. पण आपण त्याआधी काही महत्वाच्या गोष्टी समजावून घेऊ. एक फरक आहे क्षेत्रफळ आणि परिमितीमध्ये, मी तो तुम्हाला समजून सांगतो. बघा, परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे हा जो बाहेरचा आउटरचा सेक्शन आहे ना, हा आउटरचा सेक्शन आहे, याला जर कंपाऊंड घालायचं असेल ना, कंपाऊंड, उदाहरण लक्षात घ्या, मी कशाबद्दल बोलतोय, परिमितीबद्दल. परिमितीबद्दल तर परिमिती म्हणजे ह्या बाहेरच्या याला जेवढी तार लागेल ना, ती बाहेरची लांबी ती आहे परिमिती. सगळ्या बाजूंच्या बाहेरच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती आहे. कळलं? परिमिती. आज आपण परिमिती पाहणार नाहीत. त्या उलट आतमधली जी जागा आहे, हे सगळं जे आहे ना, हे प्रत्येक area हा एवढा किती व्यापलेला आहे, तर हा आपल्याला बघायचा आहे. याला म्हणतात क्षेत्रफळ. आणि ते कसं काढायचं बघा. आता इथं हा जो प्रत्येक बॉक्स आहे हा 1 सेंटीमीटर लांबीचा आहे असं आपण म्हणू. 1 सेंटीमीटर लांबी आणि 1 सेंटीमीटर रुंदी. ठीक आहे, मग थोडीशी उजळणी करू. बघा, इथं 3 आहेत, हे 3 बॉक्स आहेत. किती बॉक्स आहेत? 3. म्हणजे याची झाली 3 सेंटीमीटर रुंदी. ठीक आहे, ओके. आणि त्याच्यानंतर हे 5 आहेत, 1 2 3 4 5, म्हणजे याची झाली 5 सेंटीमीटर लांबी. ओके, काय झाली बघा, 5 सेंटीमीटर झाली याची लांबी आणि 3 सेंटीमीटर झाली याची रुंदी. ओके, मग आता जर आपल्याला असं विचारलं की एवढी तुमची खोली आहे, रूम आहे, तुम्ही ज्या रूम मध्ये राहता, घरात राहता, त्या रूमचं क्षेत्रफळ काढा, त्यामध्ये किती फरशा बसतील हे काढा. ठीक आहे. मग आता आपण असं धरू की एवढ्या फरशा बसलेल्या आहेत, पण किती area झाला, तर त्याच्यासाठी ते सूत्र दिलेलं आहे बघा, लांबी गुणिले रुंदी. तुमच्या समोर इथं मी लांबीचं माप लिहिलंय, आयताचे क्षेत्रफळ, आणि हे जे क्षेत्रफळ आहे ना हे 3 लांबी गुणिले रुंदी 5 लांबी गुणिले रुंदी 3, किती झाली आता बघा, 3 5 15, गुणाकार केला तर उत्तर किती येते, 15 सेंटीमीटर. नाही, आता काय येणार आहे बघा, हे जे माप आहे ना हे चौरसामध्ये येतं, मग याला म्हणतात 14 सेंटीमीटर. काय म्हणणार, चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, म्हणजे या मापाचं याचं असं मापन करणार, गुणाकार केल्यामुळं याचा वर्ग होतो. ठीक आहे, म्हणजे या मापानुसार हे जे माप आले आयताचे क्षेत्रफळ 5 सेंटीमीटर गुणिले 3 सेंटीमीटर बरोबर 15 चौरस सेंटीमीटर आले लक्षात तुमच्या. ओके, म्हणजे आपल्या समोर ABCD जी खोली होती असं धरू, ठीक आहे, छोटी होती, या खोलीच्या आतमध्ये जो area आहे हा क्षेत्रफळ, हे क्षेत्रफळ झालंय 15 चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात? सूत्र हेच राहील आपलं. या सूत्रानुसार आपल्याला area काढता येईल किंवा याच्यातले कोणतेही दोन घटक दिलेले असतील तर तिसरा घटक काढता येईल. पुढचं उदाहरण घेऊ आणि ते समजून घेऊ. तुम्हाला क्षेत्रफळ समजले? आणखी एक उदाहरण सांगतो. जर समजा चौरस असेल, सगळ्याच बाजूला चौरस असेल, चौरसाला जर असा असेल बघा इथं दिलाय 4, तरी सुद्धा त्याचं जे क्षेत्रफळ आहे ते आपण पुढच्या टप्प्यात बघू. ओके, पण याच्या आतला जो area आहे त्याला क्षेत्रफळ म्हणतात. समजले? चला पुढचं उदाहरण बघू. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या समोर मी पुढचं उदाहरण ठेवलंय. उदाहरण म्हणण्यापेक्षा ह्याच आयताच्या ह्याच्यातला आपल्याला दुसरा भाग समजून घ्यायचा आहे. आधीच्या ह्याच्यात मी तुम्हाला क्षेत्रफळाबद्दल कल्पना दिली, आता आपण पुन्हा एकदा परिमिती समजून घेणार आहोत. कारण पाचवीच्या शिष्यवृत्तीमध्ये चौथीला हे स्वतंत्र विचारलं जातं, पण पाचवीला मात्र दोन्ही एकत्र करून विचारलं जातं. बघा मला काय म्हणायचे, आता इथं तुमच्या समोर आयताची परिमिती लिहिलेली आहे. आपल्याला या उदाहरणामध्ये प्रश्न असा आहे की ह्या दिलेल्या आयताची परिमिती किती असेल. ठीक आहे, बघा आयताचं क्षेत्रफळ आपण बघितलेलं आहे, त्यानुसार आपण ते काढू. आधी आपण परिमिती बघू. परिमितीचं सूत्र असं आहे, आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. ठीक आहे, बघा आता आपल्याला इथं लांबी रुंदी दिलेली आहे. किती आहे लांबी? एकच. बघा लांबी किती आहे? 8. ठीक आहे, त्याच्यानंतर रुंदी किती आहे? 5. ओके, आता तुम्हाला याच्यातनं परिमिती काढता येईल का? येईल, सोपं आहे. आता काय करायचंय? गुणाकार करायचा आहे साधा. काय करणार आहात तुम्ही? 2 गुणिले 8 किती झाले?
बे दुनी 8 म्हणजेच बे आठी 16. ओके, त्याच्यानंतर बे पंचे 10, किती झाले? बे पंचे 10. आता <clears throat> ह्याची परिमिती दोन्हीची बेरीज केली किती होईल? 26. म्हणजे या आयताची परिमिती किती आहे? 26 सेंटीमीटर. ओके, मग आता आपण असं धरलं. आता मला मुद्दा काय सांगायचा तो नीट समजावून घ्या. बघा याच्यामध्ये जर या आयताला कंपाऊंड टाकायचा असेल, याला भिंत बांधायची असेल तर त्या भिंतीची लांबी म्हणजे ही एकूण परिमिती निघते. त्या भिंतीसाठी लागणारी जी परिमिती आहे ती आहे 26 सेंटीमीटर. म्हणजे इथून जर भिंत बांधायला सुरुवात केली तर ही कंप्लीट भिंत अशी, अशी आणि अशी जाईल. ह्या भिंतीची जी लेंथ होईल ती होईल 26 सेंटीमीटर. कळलं? आले लक्षात? ही झाली परिमिती. आणि या उलट आतमधल्या जागेचं विचारलं, आतली जी जागा आहे ना ही सगळी जागा, ह्या सगळ्या जागेचं क्षेत्रफळ जर विचारलं तर त्याचं सूत्र काय आहे? आपण परिमिती काढली, ठीक आहे. आता क्षेत्रफळ बघू आपण. दोन्ही कंबाईन उदाहरणं आपल्याला बघायचे म्हणून आपण समजावून घेतो. जर आपण लांबी ह्याचे काढायला गेलो, क्षेत्रफळ काढायला गेलो तर ते तोंडीने गेलं. आता काय सांगितलं? लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे? 8. किती आहे लांबी? 8. मग इथं 8 लिहितो, गुणिले रुंदी किती आहे? 5. 8 पंचे 40. काय झालं बघा, हे झालं चौरस सेंटीमीटर. हे काय झालं? चौरस सेंटीमीटर. चौरस म्हणजे काय? याच्या आतमधले जे तुकडे तुकडे आहेत तिथं फरशी बसवायची, समजा बांधकाम करायचं असं धरलं तर हे जे छोटाले तुकडे होणार आहेत, हे एवढी जे लांबी होईल, हे क्षेत्रफळ होईल, हे क्षेत्रफळ आहे ना 40 सेंटीमीटर. या दोघांचा ताळमेळ नसतो तसा, स्वतंत्र गोष्टी आहेत. हे बाहेरचं आउटरचं माप आहे आणि क्षेत्रफळ म्हणजे आतलं माप आहे. समजलं? दोन सूत्रानुसार आपण दोन गोष्टी काढून घेतल्या. आता आपण पुढच्या ह्याच्यामध्ये दोन्ही याच्यातलं कंबाईन काय काढायचं ते पाहतो. ओके, चला ते समजावून घेऊ. बघा आता आपल्या समोर एक उदाहरण आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आयताची लांबी दिलेली आहे, ठीक आहे. आयताची लांबी दिली 6. ओके, त्याच्यानंतर आयताची परिमिती दिलेली आहे, एक घटक दिलाय, दुसरा घटक दिलाय, परिमिती दिली 16. परिमिती म्हणजे ह्या सगळ्या बाहेरच्या आउटर लाईनची माप. ओके, ते 16 दिले आणि रुंदी सांगितलेली आहे. उदाहरण शाब्दिक भाषेत जर असेल तर ते असं असतं बघा, असं मांडलं असतं, एका आयताची लांबी 6 सेंटीमीटर असून परिमिती 16 सेंटीमीटर आहे तर त्याची रुंदी किती असं विचारलेलं असेल. ठीक आहे, मग आता आपण ते काढून बघू. म्हणजे आपल्याला दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि तिसरं पद आपल्याला काढायचं आहे. ओके, अवघड काही नसतं, सोपं असतं, सूत्र तुम्हाला माहिती आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. आयताची परिमिती दिलेली आहे 16 सेंटीमीटर, ठीक आहे, आणि लांबी दिलेली आहे 6. आता इथं दोन लांबी म्हणजे जिथं कोणतंच काही कुठलं चिन्ह नसतं, दोन लांबी म्हणजे त्यावेळी असतं गुणाकार चिन्ह. ठीक आहे, म्हणजे 2 गुणिले 6 अधिक हे इथले दोन आहेत सूत्रातले तसेच, आता गुणिले ही रुंदी तशीच, आपल्याला माहित नाही म्हणून आपण तशीच लिहिणार. सूत्र मांडलं, त्यातले पद मांडले आपण मांडलंय की 16 आपल्याला परिमिती मिळालेली आहे, ठीक आहे, बघा आता आपल्याला रुंदी काढायची, आपण रुंदी इकडंच ठेवू. मी थोडं शांतपणे सांगतो, ह्याचं जे रूपांतर आहे ते इकडे घ्यायचंय आणि बदल करायचा. हे 16 इकडे आहेत, इकडचे येणाऱ्या सगळ्या गोष्टी इकडं उलट्या होतील. काय होतील? व्यस्त, उलट याच्यात. बघा काय होईल, 16ला काय आहे इथं अधिकचं चिन्ह, हे काय आहे बघा आता 16ला काय होणार आहे, म्हणजे इकडे जाताना यांचं काय होईल, हे 16 इकडे जाण्यापूर्वी 12. ओके, आणखी एकदा करून घेऊ, एक स्टेप परत वाढवून घेतो थोडीशी, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. त्याच्यानंतर अधिक 2 गुणिले रुंदी. ठीक आहे, हे पद तसंच खाली घेतलं गुणाकार करून. आता हे जे इथं अधिकचे होते हे इकडे जाताना वजा होतील. बघा इथं हे जे 12 आहेत हे इकडे जाताना वजा होतील. मी करतोय आता 16 वजा 12, हे इथं हे 2 याला गुणिलेले होते ते इकडे जाताना आता याला आपण कंसात टाकू, याला भागिले होणार, काय होणार भागिले 2, आणि हे रुंदी ही संख्या तशीच. आले लक्षात? काय केलं आपण, इकडचे सगळे पद थोडेसे सुटसुटीत करून घेतले, दोघांचा गुणाकार केला 12 मांडलं, त्याच्यानंतर 2 पद तसंच जसं तसं खाली जायचं. मांडणी व्यवस्थित केली तर समजते, सुरुवातीला समजून घेऊ, स्कॉलरशिपला हे आपोआप तुम्हाला सरावाने जमेल. त्याच्यानंतर 2 गुणिले रुंदी, मग 2 तासात घेतला, रुंदी तशीच ठेवली, रुंदी ही फिगर आपल्याला काढायची, रुंदी तशीच आहे. आता आपण याच्यातनं रुंदी काढून घेऊ लगेच. बघा याची करा वजाबाकी, 16तून 12 गेले किती आले, किती येत आहेत बघा बरं काय होतंय. ओके, 16तून 12 गेले 4. ठीक आहे, आणि इथं भागिले 2, बरोबर आहे. 2 ने याला भागलं काय होणार आहे, रुंदी किती येईल, बेदुनी 4, 2 रुंदी आली. किती आली रुंदी, 2. म्हणजे 6 याची लांबी होती आणि 2 याची रुंदी होती. ठीक आहे, 2 आली रुंदी. मग आता आपल्याला क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे, ठीक आहे, परिमितीचं सूत्र माहिती आहे, परिमिती बरोबर येते का बघू. बघा बरं परिमितीचं सूत्र 2 गुणिले लांबी, 6 आणि 6 काय होणार आहे, 6 दुने 12 म्हणजे 12, आणि 2 आणि 2 4 अधिक 4 किती येते परिमिती, आली 16. हे जे 16 माप आलं होतं हे येत आहे का, हे माप टाकल्यावर 6 टाकलं आणि 2 टाकलं, 2 गुणिले 2 म्हणून 2 गुणलं 4 झाले, आणि हे 6ला 2 गुणलं 12 झाले, आलंय परिमिती. आता ह्याच मापावरनं तुम्ही रुंदी काढली, याच्यावरनं तुम्हाला क्षेत्रफळ काढता येईल. पुढचं बघू, ह्याच्यामध्ये माप टाकू 6 गुणिले 2 बरोबर काय झालं, म्हणजेच लांबी गुणिले रुंदी किती आलं क्षेत्रफळ 12. किती आलं 12, कारण रुंदी किती आहे 2 आणि लांबी हे किती आहे, लांबी किती आहे 6, आले 12. आलं लक्षात? ह्याची परिमिती झाली 16 आणि क्षेत्रफळ झालं 12. ओके, मग आता हे लक्षात घ्या, तुम्हाला हे एवढं सांगितलेलं असतं, समजा ही फिगर दिली आणि परिमिती दिलेली आहे, याच्यावरनं तुम्हाला रुंदी काढूनही क्षेत्रफळ काढता येईल की नाही?
काढता येईल. कारण ह्या दोन फिगर मधून तुम्ही तिसरी फिगर फाइंड आउट केली, तिसरा आकडा फाइंड आउट केला आणि त्याच्या आधारावर तुम्हाला हे सूत्र माहिती होतं, म्हणून तुम्ही काय केलं, क्षेत्रफळ काढलं. आणखी एक असंच उदाहरण घेऊ. ओके, चला दोन्ही काढून बघू. आता क्षेत्रफळ घेऊ, मग त्याच्यावरनं परिमिती काढू. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या समोर एक उदाहरण आहे, आपण स्क्रीनवर घेतलेलं आहे. बघा ह्याच्यामध्ये दिलंय, वाचून घेऊ. एका आयताचे क्षेत्रफळ दिले 50 चौरस सेंटीमीटर. किती दिले? 50 चौरस सेमी. ठीक आहे, त्याची लांबी आहे 10 सेंटीमीटर. बघा हा सगळा आतला area आहे 50 चौरस सेमी आणि लांबी आहे 10 सेमी. ओके, तर त्याची परिमिती विचारलेली आहे. दिलंय क्षेत्रफळ, विचारली परिमिती. ठीक आहे, एकदम सोपं आहे, गोंधळायची गरज नाही. दोन्ही सूत्र माहीत असायला हवेत. आयताच्या लांबीचं, आयताचं क्षेत्रफळ किती आहे? लांबी गुणिले रुंदी सूत्र. ठीक आहे, आणि आयताची परिमिती 2 गुणिले लांबी, 2 लांबी गुणिले 2 रुंदी. ओके, ठीक आहे. बघा बरं, म्हणजे काय होईल, 2 गुणिले लांबी अधिक रुंदी. ओके, याची बेरीज करायची. ठीक आहे, बरं मग आता आपल्याला काय दिलेलं आहे, दोघांची एकाची लांबी दिली आणि एक क्षेत्रफळ दिलेलं आहे. मग आता आपण याच्यावरनं रुंदी आधी काढून घेऊ. बघा रुंदी कशी निघेल. आता हे इथं मी मांडतो किंवा इकडं मांडतो. ठीक आहे, आयताची आपल्याला आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे. आयताचे क्षेत्रफळ काय असतंय, सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी. ओके, मग पुन्हा आपल्याला परिवर्तन करावं लागणार आहे. ठीक आहे, हे दिलेलं आहे 50, हे दिलेलं आहे 10, रुंदी दिलेली नाही, रुंदी तशीच ठेवू. हे इथलं परिवर्तन काही मुलांना थोडं जड वाटतं, त्याच्याकडे लक्ष द्या. बघा त्यांना वाटतं हे कसं फिरणार. आता मी आधीच्या उदाहरणात ते सांगितलं की एक फिगर तुम्हाला जी माहित नाही ती त्याच बाजूला ठेवा, दुसऱ्या ज्या फिगर आहेत त्या इकडे घ्या. ओके, आता इथं ही गुणाकाराची फिगर इकडे गेल्यानंतर काय होणार आहे, भागाकार, म्हणजे ही रुंदी तशीच राहील. ओके, आणि 50 भागिले 10 काय येणार, 50 भागिले 10 इथं मांडून बघू. 50 भागिले 10, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 1 5, काय आलं उत्तर 5, दहावी पाचे 50, 5 आलं. म्हणजे आपल्याला आयताची रुंदी आयती मिळाली आता काढून. सूत्र माहिती होतं, लांबी गुणिले रुंदी, आपण 10 गुणिले रुंदी केलं, मग क्षेत्रफळ 50 होतं, मग त्याला इकडच्या रुंदीचा हा जो 10ची लांबीचा होता तो इकडं गुणाकार होता, इकडं भागाकारात गेला आणि भागाकाराची क्रिया केल्यानंतर रुंदी आली 5. बघा आता हे 5 आहे, आले, दुसरी फिगर मिळाली तुम्हाला. ठीक आहे, मग आता गुणाकार करून तोंडी बघा, 5 10 50 येतंय बरोबर. या दोघांचा गुणाकार केला. आता दोन मापा असल्यानंतर तुम्हाला परिमिती काढता येईल की नाही, उदाहरणातच ते विचारलेलं आहे की दोन मापं तुम्हाला दिली, या दोन वरनं तुम्ही रुंदी काढली, आता आपण परिमिती तिकडे टाकून घेऊ, लगेच निघेल आपली. दोन लांबी म्हणजेच काय, 2 गुणिले 10 अधिक 2 गुणिले रुंदी 5. बघा बरं किती येत आहे, 5 2 हे 10 दुने 20 अधिक 5 दुने 10, दोघांची बेरीज केली किती झाले 30 सेंटीमीटर. आलंय उदाहरण लक्षात? काय केलं, दोन गोष्टी दिल्या होत्या, लांबी आणि क्षेत्रफळ. ठीक आहे, आयताची लांबी आणि क्षेत्रफळ दिलं होतं. ह्या दोघांच्या सूत्रावरनं मांडणी केली, त्याच्यावरनं रुंदी फाइंड आउट केली आणि रुंदीच्या मदतीने परिमिती काढली. ठीक आहे, अशाच प्रकारचे उदाहरण शिष्यवृत्तीला येतात मिक्सिंगचे पाचवीसाठी, चौथीला स्वतंत्र येतात. ओके, चला आता या दुसऱ्या भागातील घटक ही उदाहरणं तुम्हाला समजली असतील. आपण फार नाही पाचच उदाहरणं घेतली, परंतु त्यातनं व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न केला. दोन फिगर दिलेले असतील तर बदल करून दोन सूत्रांची माहिती घेतली. तुम्हाला जर आवडलं असेल तर याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांनाही कळवा. आता थांबतोय. Good day, bye.